नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आम्ही आज आलो लिंबू तोडायला. तर हे लिंबू आहेत शेजारच्यांचे, पण यांच्या बहुतांश फांद्या आमच्या साईडला आहेत, त्याच्यामुळे आम्ही ह्या लिंबूंचा पुरेपूर फायदा घेतो. तर ह्या लिंबूंना आपण आपल्या कसमादे भाषेत गदाड लिंबू असे म्हणतो, पण शुद्ध मराठी भाषेत त्यांना गळलिंबू असे म्हणतात. तर याचे अनेक फायदे असतात, जसे पचन सुधारणं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, मुतखड्यांपासून बचाव करणं, त्वचेचे आरोग्य याच्यामुळे खूप सुधारते, नंतर शरीराला हायड्रेट ठेवतं, अजीर्ण वर सुद्धा हे खूप उपयुक्त असतात. त्याबरोबरच याच्यात व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंटने हे भरलेले असतात, त्याच्यामुळे हृदयाचं आरोग्य यांच्यामुळे छान असतं, लोहाचे शोषण वाढवतात, पेशींचे होणारे नुकसान टाळतात. तर असे एक ना अनेक भरपूर असे फायदे आहेत या लिंबूंचे आणि यांचा रस उन्हाळ्यापेक्षा ना हिवाळ्यात खूप असतो. तर मंडळी, हा व्हिडिओ आणि माझी माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.